नमस्कार मित्रांनो, मी सासरवाडीत बऱ्याच दिवसानंतर आलोय. सांगण्याचा उद्देश असा की तिथं पण भरपूर पाऊस झालाय. इतकी मोठी नदी सुरुवात झालेली आहे पाऊस पड पडल्यानंतर वरून पाणी यायला, म्हणजे रेकेल बांगाड्यात तळे भरलेले आहेत, त्या बाजून भरपूर पाऊस येतोय. पाऊस झाल्यामुळे ते पाणी तिथले बहुतेक नाले भरलेले आहेत आणि पाण्याची धार दाखवतो मी थोडं पुढे गेल्यानंतर. बाजरी त्यांची बाजरी आणि मॅडम आहेत.
मी पण त्यांची
मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय, पाऊस भरपूर झाला तुम्हाला बी?
मी पण त्यांचीच आहे, बाजरी पण त्यांचीच आहे. है की नाही?
माझा म्हणायचा उद्देश कळाला का तुला? काय पाऊस झालाय भरपूर, तो तिथं त्याच्यातून काय बोलते त्याला,
काय? हम्म. फुल.
त्या पु- नळीतून पाणी येतंय वर.
हम्म.
म्हणजे
एवढं पाणी कायम राहतं आम्हाला पाऊस झाला की.
नाही, नदी फुल भरलो किती पाणी असतं, बाजरी बुडती.
बुडते.
हा लय पाऊस आहे ना, आपण ते दाखवतो चल.
हा. बुडते म्हणजे इथून इकडून इथून इकडं ही दोन रानं आणि इथून तिकडचे हे ह्या साईडचे ह्यांचे दोन रानं, सगळं पाण्यात असतं.
इतका पाऊस होतो, इतका
लय पाऊस होतो. म्हणजे पाणी ज्यावेळेस येतं ना त्यावेळेस इथं हे नाही, इथून कसलीच एंट्री नाही, गाडी नाही जाऊ शकत, इथून माणूस चालत नाही वरच्या साईड.
हा वरूनच यायचं ना तिकडून. बरोबर. समोरच्या बाजूला पाणी जे दाखवायचं होतं क्लोज करून दाखवतो एकदा मी. एवढं पाणी चालू आहे आणि हेच पाणी इतका खड्डा भरला, यांनी शेतू बांधलाय बघा हा.
ही सेतू आम्ही बांधलाय आणि तिथून तिथपर्यंत आमची शेती आहे.
याचा
चौदा एकर.
म्हणजे आपण काय म्हणा, चौदा एकर शेती बघा काजलच्या वडिलांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना चौदा एकर शेती. आणि ह्या बाजूला तीन ही दिसते नळ्या, म्हणजे किती पाणी येत असेल अजून पाणी वरचं पाणी म्हणजे अजून सप्टेंबर महिना फुल पावसाचा आहे, हत्ती पाऊस. नक्षत्र कोणते कोणते असते बऱ्यापैकी, रोहिणी नक्षत्र
ते ह्याच्यासारखं अं, ते श्रुती हसन नाही का ते रमाया वसाव्यामध्ये सांगते, अं, हम भी ब- बहुत हे अमीर है, हमारे पास दो गाय है, बकरी है.
हम्म.
<laughs> हमारे पास गाय है, बकरी है. चला.
एवढं आहे ना. बाजरी पण आहे, हे खाण्यासाठी लय भरपूर होईल एवढीच. काजलने या शेतात भरपूर काम केलंय, कांदा काटण्याचं खूप कष्ट केलंय.
खूप खूप कांदा काटून अं, विकून जाऊच तर मला माहित होत नव्हतं. <laughs> चला.
खोटं काय बोलते, माझ्या समोर केलंय.
काय एका दिवशी करण्यात आणि सारखं करण्यात लय फरक आहे अहो.
एखाद दिवशीच केलंय ना पण.
हं. कशाला आपण श्रेय घ्यायचं एखाद्या दिवशी.
बोकुड चालेल ते घेऊन
खाली उलट पाणी पिते आणि उलट फिरितो त्यांना.
शंभड्यात
गावात जायचं बाबा.
मी म्हणलं होतं का नाही, हमारे पास गाय है, बकरी है.
काय गाय आहे, बकरी आहे म्हणली होती ती. हे आजोबा आहेत काजलचे. आ, तू ही नाही दिलं त्यांना, हक नाही केलं, पप्पी नाही दिली.
आता तुम्ही कधी ठेवाय हे करायचे गुरं, कधी बांधणार आणि कधी येणार तुम्ही आता?
काय काय
आम्हाला जायचंय लगेच.
मी रस्त्यावर जातो ना.
नाही नाही, तुम्ही इथं कुठं नाही का?
इथं बांधा ना भाऊ थोडा वेळ कुठतरी.
नाही नाही, इथं नाही जागा नाही.
थोडं वेळ राहू द्या ना. मग येता का बांधून पाच मिनिटात?
नाही येत.
पण तिकडे सगळं वल्लय, कुठं खाणार ते?
थेट इकडं स्टेशन.
थोडा वेळ बांधा ना इथंच काय तरी, मग जाऊ आता अर्धा तासानंतर आम्ही जातो ना लगेच.
अर्धा तास तरी काय ते पोर आले ना ते.
तुम्हाला राखी राखी बांधायची भाऊ, राखी बांधायची.
हा होय बाई.
हम्म. त्यामुळे म्हणलं लवकर या माघारी. हो का, ही सारखी फोन करते मला. चला.
हम्म.
जा.
काजलचं रक्षाबंधन चालू आहे.
बासष्ट.
आ- भाऊला आवर्जून भैरवनाथाच पारावर चहाच्या टपरीवर पिवळा फेटा बघितला की अख्ख्या गावात सांगू शकतो की बाबा त्या तरटेत नाव नका कोणाला माहिती असं ना, बरोबर ना?
घ्यायचंय मग ते दुसरं रूम ते देतात त्याला. फ्लॅट आपल्या गावात नाही
हम्म
पिवळा फोटो अजून कोणी बांधतं का?
गावात आणल्या.
हम्म
कोणी बांधतं का?
हा.
कोण?
आधार नंबर काय सांगू?
काजलच्या ओढणीला मॅच झालं भाऊ.
आधार नंबर एकोणतीस पंचेचाळीस एकोण
भाऊ कुठून पण ओळखू यायची मला.
पिवळाच आहे कंटिन्यू का आधी वेगळा होता
पंचेचाळीस पंच्याऐंशी एकवीस
हा ह्योच ह्योच ह्योच.
फेटा? पिवळा आहे का दुसरा?
एकोणपन्नास बारा. एकोणपन्नास
हम्म, ते राहू द्या, ही तर ही करा, ही ते ठेवू.
हां, वुमेन फुल नेम अंकिता
भाऊ जेवढं आम्हाला लहानपणी मोठाले असायचे ना, आपला हात भरलेले नसते ते तसल्या
A J I ना
गज भर
ग गादीवनी A
B A J I R O.
गज भरलेलं राहायचं.
भाऊ मला आहे ना ह्याच्यात बसायचे, ह्या फेट्यात बसायचे लहानपणी.
हम्म.
बसायची तुझ्या.
उलटा मांडायचा फेटा, ते लहान लेकर नाही का ते फक्त बसता येतं ते.
हा हा आलं लक्षात.
उलटा ती
मांडी घालून बस काळजी
हा
त्या आळ्यात पटक्याच्या त्या येड्यात
काय नाही होत.
आलं आलं लक्षात आलं तसे.
दोन पायावर बस.
गठन द्यायची त्याला.
ते मला काय म्हण होय, ती पहिल्या जीव दोन्ही हात जेवढे भरते ना गादीनी,
करत करत नव्हती.
N D
ती मोठाल्या राखी भारी वाटायची बघायला.
N D A.
हा, ती लय मोठाली कागदन ती त्याला
हा मी आता उगं बारकाले सोंग आलेत.
लय भारी.
हम्म.
अगं तसली कशाला गाठण, मोठी गाठण जॅम पकड.
हा हे जंप पकड
लय मोठी दिली, दोन दिल्या, तीन दिल्या.
जम पकड दिली लय जम.
ही चला मला ना, चला बाकीचे.
काय त्याला? हा
मला आता तो
हा.
भाऊच्या भाऊला माल मागायचा का?
बौल नाही, बौला बौला द्यायचे उलट, दादा आणि पप्प्याकडून जास्त घ्यायचे.
तो तर पसरला तो ते भाऊ तो तो झोपला पाठीमागं बघ.
माहिती मोबाईल ही दिग
होय
त्यांनी मला मगाशी
चष्मा पण येत.
झोपला ते उठव त्याला.
वय वय
त्यांनी रील काय दाखवली मला मगाशी,
काय
एक नऊ एकोणीसशे ब्याण्णव.
त्याने
ए तुझ्या रे बाबा इधर खाणे को पैसे नाही.
एक नऊ सत्त्याण्णव.
ते म्हणला असं भाऊलाच दिले तर आता मी शंभर जाऊन मरू.
एक सप्टेंबर. एक नऊ एकोणीसशे
नाही बाबा.
ए चल ना.
सत्त्याण्णव. हा.
भाऊ थांबा, आपलं एक लय महत्वाचं राहिलं. भाऊ बसा ना, थांबा.
का?
ते मला वाटतं पेढे नसते न भेटले तुला ते ह्याच्या मध्ये.
पेढ नाही ना ते.
माळेवाडी.
बरं, तुम्हाला अजून एक बांधू का?
नको नको.
चांगली दिसते हातात.
नको, लय बाजार.
थांबा याच्यात.
ती तुटन वडा ताडीनी.
बघ, मला बांधायची.
साखर साखर खायची का उपवासामुळं?
आ?
होय.
ओ, रविवार आहे भाऊ.
रविवारी.
रविवार खंडोबाचा.
भाऊ गाडी करीत
होय.
माळेवाडीचा
जा तुम्ही.
चार दोन वाजता गाडी चालू.
पिनकोड काय आहे?
रविवारचा खंडोबाचा वार असतो ना?
एक्केचाळीस चव्वेचाळीस झिरो दोन.
हा.
एक्केचाळीस चव्वेचाळीस झिरो दोन.
राम चाळीस.
अमळनेर.
आणि गार नाही आणलं का?